हाय, कशात बरे आहात ना? मी तुमच्या सर्वांची लाडकी सानू. तर स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आजचा व्लॉग असणार आहे थोडासा स्पेशल. आज स्वातंत्र्य दिन आहे ना, तर थोडंसं मी शाळेत चाललेली आहे. खूप आठवणी असतात आज, म्हणून मी आज शाळेत चाललेली आहे. तर तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि <clears throat> video आवडला, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, तर आमच्या सोसायटीत पण आज चालू आहे. तर आता मी, मम्मी, मी आणि भाऊ आम्ही चाललेलो आहे. तर चला, फायनली मी प्रवास करते. तर शाळेत गेल्यावर तुम्हाला नक्की दाखवेल. तर चला, फायनली आम्ही आलेलो आहे शाळेत. तर तुम्ही बघू शकता, ही आमची शाळा आहे तांबे. आणि हे आमची शाळा आहे, खूप मज्जा यायची. आणि ह्या माझ्या मैत्रिणी आहेत, तर तुम्ही बघू शकता, ह्या तिघीच आहेत आणि दोघी तिकडं पाणी भरायला गेलेत. पाणी प्यायचंय म्हणून ते पाणी भरायला गेलेत. तर तर दाखवते ते आल्यावर सगळे. तर चला, तर या आहेत मैत्रिणी आणि हे पाणी भरायला गेले होते. तर तुम्ही बघू शकता, या मैत्रिणी आहेत. या सगळ्या आमचा ग्रुप होता. आज दोन तीन नाही आहेत, ते गेलेत, म्हणजे ते रूम सोडून गेलेले आहेत म्हणून ते आलेले नाही आहेत. तर ही आहे आमची शाळा, तांबे शाळा आहे आमची. आणि कशी वाटली शाळा हे कमेंटमध्ये सांगा. आणि तुम्हाला पण आठवण येता येते का शाळेची, हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर चला, लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.